वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह आयोजन 6 जानेवारी ते 13 जानेवारी दरम्यान श्री हनुमान मंदिर पटांगण जैन लेआउट वणी येथे करण्यात आले होते. यामध्ये भागवताचार्य हरिभक्त पारायण आखरे महाराज यांच्या ओजस्वी वाणीतून भागवत कथन करण्यात आले. 7 दिवसाच्या सप्ताहानंतर शेवटच्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम पार पडला. या दहीहंडीच्या कार्यक्रमात जैन लेआउट येथील रहिवासी नितेश चंदे आणि चंद्रपूर जिल्ह्यातील अश्विनी काकडे यांचा विवाह सोहळा भागवत सप्ताहात हजारो भाविकांच्या आशीर्वादाने मोठ्या उत्साहाने आणि आनंदी वातावरणात पार पडला आणि महाप्रसादाने या भागवत सप्ताहाची सांगता करण्यात आली. याचा लाभ मोठ्या प्रमाणात नागरिकांनी घेतला.
स्वाती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडं विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो रंजन संस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
भूलो नहीं संस्कृति दोनों एक बनो करो जगत की सेवा सुधारो मती, यह जीवन की अमूल्य घड़िया, सेवा करो देश की, मानो मानव धर्म की विजय हो सब जनता सुखी।
संतती संपदा पाहू स्थिर कर्मयोग फुला वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धरो.
कदिती कीर्ती करा उज्ज्वला सारी क्षमा तुम्हा वधूवरा.
मंदिरावर उभे पाये सभा मंडपे ल्याले भूषणे सखी पुढे कुसे जगन नायक त्यामध्ये परिपूर्ण ब्रह्मन कडे वेद श्रुते नाकटा ते तो राघव मद सवे कुर्या सदा मंगल शुभ भवते.
मंडळ वाढुजा दया करी कुर्या
गंगा जडयो तनया चर्मण्यवती वेदिका क्षिप्रा वेत्रवते महासुरलते ख्याता तया गंडके पूर्णा पूर्ण जले समुद्र सहित कुर्या सदा मंगल शुभपाती सावधा आले लग्न घटे पलवरा घेऊनिया वागया गृहे मधुपर्क पूजन करा अंतरे पटा दोघे करा
हॅलो, कोणी गडबड करू नये. हॅलो, या ठिकाणी कोणी गडबड करू नये.
त्याला हात लावा, त्याला तुम्ही मागवा थोडंसं. महाराज थोडं मागवा एक मिनिट. एक मिनिट. थांबा थांबा ना महाराज, एक मिनिट, एक मिनिट. याला हात लावा, हाराला हात लावा. हा, इकडे बा, दोघे जण इकडे बा, इकडे बा ताई.
सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं
इकडे बा, इकडे बा, हात लावा, हाराला हात लावा. इकडे बा, दोघे जण इकडे बा, दोघे जण इकडे, इकडे बा ताई.
गणपती सदनी मांगल्य वैवाहिक
वरून टाक, वरून टाक.
चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल लाभ संतती.
विसरला जे भाव शंका
पुष्पाचा वर्षाव झाला
पुष्पाच्या वर्षाव झाला
कृष्ण
तुम्ही वारे
तुम्ही
तुम्ही वारे मुख पसरोनी गडे, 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 मुख पसरोनी गडे. वाहतीच्या धारा, वाहतीच्या धारा, तुका तुका म्हणे तुका, तुका म्हणे तुका, तुका म्हणे आणि गाऊने आणि गाऊने आणि गाऊने आणि गाऊने आणि गाऊने आणि गाऊने. तुम्ही वारे दोन्हीकडे, वारे दोन्हीकडे, मुख पसरोनी गडे, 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 मुख पसरोनी गडे. बोलले रंगुले देवा पुढे उत्तर
तुमचे
जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, आषाढी कार्तिकी चंद्रभागेमध्ये स्नान दर्शन मात्र जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा. आरती
चला श्री चंदे भाऊसाहेब यांनी.